अरे हे काय आहे? अगं आपण फक्त दोन दिवसासाठी चाललो होतो ना?
हा, मी तर दोनच दिवसाची पॅकिंग केलंय ना.
अगं दोन दिवसासाठी एवढ्या बॅगा कोण घेऊन जातं का?
हा, मग एवढ्या तर पाहिजेच ना.
अगं पण असं काय घेतलंय तू ह्याच्यामध्ये एवढं?
ह्या बॅगेत ह्या बॅगेत ना आपल्या डेली घालण्याचे कपडे आणि टॉवेल्स ठेवलेत.
आणि ह्या निळ्या बॅगेत काय आहे?
ह्या निळ्या बॅगेत ह्या निळ्या बॅगेत ना माझ्या साड्या, मेकअपचं सामान, सँडल्स, चप्पल्स आणि अ- अजून आता फिरायला जाण्यासाठी पण कपड्यावर सगळं ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि ह्याच्यात आपलं चिरीमिरी लागणारं सामान सगळं ठेवलेलं आहे.
अगं तरी पण ह्या चार चार बॅगा कोण घेऊन जातं ग? एवढ्या कोण उचलणार का ह्या सगळ्या?
आता हे सगळं सामान तुम्हाला एक्स्ट्रा वाटतंय का?
बर असू दे असू दे, ते जाऊ दे. तू माझे नवीन शूज घेतलेस ना?
तुमचं काय घेतलं नाही मी. तुमचं काय द्यायचं ते घ्या आणि तुम्ही ठेवायचं ठेवा.
नवीन घेऊन द्या, नवीन घेऊन द्या. घरात इकडं आणलं, सोडतो की नाही बघ, घरात पण सोडतो इकडं. ए, इथं नवीन घेऊन द्या.